आज खेडमध्ये महायुतीकडून अधिकृत उमेदवार यश खेडेकर यांनी आपला निवडणूक अर्ज दाखल केलाय. विशेष म्हणजे वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी खेड नगर परिषद निवडणुकीच्या मैदानात उतरून ते या निवडणुकीतील सर्वात तरुण उमेदवार ठरले. अर्ज दाखल करण्यासाठी आलेल्या समर्थकांच्या उपस्थितीत यश खेडेकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं की सन्माननीय रामदासभाई कदम आणि गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली मी या निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहे. खेड शहरासाठी नवा उत्साह, नवे नेतृत्व आणि पारदर्शक विकास देण्याचा माझा प्रयत्न असेल.
आज सन्माननीय रामदासभाईंनी या 24 वर्षाच्या तरुण पोरावरती विश्वास ठेवला, मुलगावरती विश्वास ठेवलेला आहे. नक्कीच मायबाप जनतेचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. येणारं काळ हा भविष्याचा काळ आहे, कारण आजच्या युगामध्ये तरुण पिढी पुढे येते, त्याच्या अनुषंगाने माझ्यावरती एक संधी दिलेली आहे. नक्कीच लोकांच्यापर्यंत पोचून ज्या कुठल्या सर्व काही अडचणी असतील त्यांचे प्रश्न सोडवायचा हा नक्कीच तरुण मुलगा मी म्हणून काम करेन.